नमस्कार मित्रांनो, आज आपण हेल्दी नाश्ता करणार आहोत. या डोस्याला ना फर्मेंट करावं लागत ना फर्मेंट होण्यासाठी वाट पाहावं लागत, लवकरात लवकर होऊन तयार होते आणि क्रिस्पी तर एवढा होते, तुम्ही हा आवाज ऐकून बघा. तर आवाज ऐकलाच असणार कसा क्रिस्पी होऊन तयार झाला आणि मुंगाचा आहे म्हटल्यावर हेल्दी तर असणारच. चला तर मग हेल्दी क्रिस्पी फटाफट होऊन तयार होणारा डोसा करण्याकरिता सुरुवात करूया. तर आधी एक वाटी हिरवी मूंग घ्यायची आहे. सोबतच डोसाला क्रिस्पीनेस येण्यासाठी त्यामध्ये दोन ते तीन चम्मच तांदूळ ॲड करायचे आहे. हवं तर तुम्ही जाड पोहे किंवा मुंगाची डाळ पण ॲड करू शकता. तर हे मूंग आणि तांदूळ पाच ते सात तासांसाठी भिजवून घ्यायचे आहे. नंतर एका मिक्सरच्या पॉटमध्ये ॲड करायचे आहे, थोड्या पाण्यासकट ॲड करायचे आहे, म्हणजे नंतर पाणी टाकायचे काम नाही. तर दोन बॅचेसमध्ये हे काढून घ्यायचे आहे. तर यामध्ये थोडी कोथिंबीर झणझणीत होण्यासाठी पाच ते सहा मिरच्या ॲड करायच्या आहे, अद्रक, एक चमच जिरं आणि चवीनुसार मीठ हे सर्व ॲड करायचे आहे. हवं तर तुम्ही लसण पण ॲड करू शकता. हे सर्व मिक्सरवरती अशा प्रकारे काढून घ्यायचं आहे. नंतर एका बाउलमध्ये हे बॅटर ॲड करायचे आहे आणि थोड्या वेळांसाठी फेटून घ्यायचे आहे फ्लफी होण्यासाठी. तर तुम्ही हे बॅटर कशा पद्धतीचं झालं तुम्ही बघू शकता, जास्त पातळ नाही आणि जास्त घट्ट पण नाही, अशा प्रकारचं आपल्याला बॅटर करायचं आहे. तर बॅटर रेडी झालेला आहे. आता आपण डोसे करायला घेऊया. तर इथे एक नॉनस्टिक तवा घेतलेला आहे, त्यावरती बॅटर टाकायची आहे आणि बॅटर फैलवून घ्यायचे आहे आणि एका चम्मचने स्प्रेड करायचे आहे. मधात आणि काटला एक चम्मच तेल ॲड करायचे आहे आणि थोड्या वेळांसाठी परतून घ्यायचे आहे. तर इथे आपला डोसा झालेला आहे. तुम्ही बघू शकता मस्त ब्राऊन ब्राऊन आलेला आहे आणि जे काठ आहे ते पण वरता आलेले आहे, म्हणजे आपला डोसा झालेला आहे, क्रिस्पी डोसा झालेला आहे. तर हे आपण आता फोल्ड करून घेऊया आणि गरमागरम डोसा सर्व करूया. तर खायला हेल्दी आणि क्रिस्पी असा हे डोसा रेडी झालेला आहे. नक्की एकदा तरी ट्राय करून बघा, अप्रतिम होऊन तयार होते. तुम्ही कलर बघू शकता, अप्रतिम आलेला आहे आणि क्रिस्पी तर एवढा झालेला आहे. नक्की एकदा तरी ट्राय करा आणि कसा वाटला नक्की कमेंट करा. आणि आत्तापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. Thank you.